शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज आपण दिनांक बारा सप्टेंबर ते दिनांक एकोणीस सप्टेंबर या कालावधीमध्ये राज्यामध्ये शंभर ते दीडशे मिलीमीटर पाऊस कोण्या जिल्ह्यामध्ये होईल ते बघणार आहे. त्यानंतर दिनांक एकोणीस सप्टेंबरपासून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरुवात होत आहे ते सुद्धा बघणार आहे. त्यानंतर सोयाबीन काढणीस पावसामध्ये घट होईल त्यामागचं कारणसुद्धा स्पष्ट करणार आहे आणि त्यानंतर मान्सून महाराष्ट्रामधून कधी माघार घेईल ते सुद्धा सविस्तरपणे सांगणार आहे. तर करूया सुरुवात. तर अगोदर आपण बघणार आहे दिनांक बारा सप्टेंबर ते दिनांक एकोणीस सप्टेंबर या कालावधीमध्ये राज्यात ज्या जिल्ह्यामध्ये शंभर ते दीडशे मिलीमीटर पाऊस होईल ते जिल्हे. तर त्यामध्ये इकडे पूर्व विदर्भातील पूर्व विदर्भातील गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर आणि वर्धा या सहा जिल्ह्यामध्ये आपल्याला दिनांक बारा सप्टेंबर रोजी दुपारनंतर ते दिनांक एकोणीस सप्टेंबरपर्यंत या सहाही जिल्ह्यामध्ये आपल्याला एक दीडशे मिलीमीटर पाऊस झालेला दिसेल. त्यानंतर बघणार आहे पश्चिम विदर्भामध्ये. तर पश्चिम विदर्भातील यवतमाळ, अमरावती, अकोला आणि वाशिम या जिल्ह्यामध्ये एक सव्वाशे ते दीडशे मिलीमीटर पाऊस झालेला दिसेल बारा सप्टेंबर रोजी दुपारनंतर ते एकोणीस सप्टेंबरपर्यंत या कालावधीमध्ये. आणि इकडे बुलढाणा जिल्ह्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपल्याला एक शंभर मिलीमीटर पाऊस होईल या कालावधीमध्ये दिनांक बारा सप्टेंबर ते एकोणीस सप्टेंबर या कालावधीमध्ये. त्यानंतर इकडे मराठवाड्यामध्ये मराठवाड्यातल्या नांदेड, लातूर, धाराशिव, इकडे हिंगोली, परभणी आणि बीड या जिल्ह्यामध्ये एक सव्वाशे ते दीडशे मिलीमीटर पाऊस होईल दिनांक बारा सप्टेंबर ते दिनांक एकोणीस सप्टेंबर या कालावधीमध्ये. त्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये जालन्याच्या दक्षिण बाजूला एक सव्वाशे मिलीमीटर पाऊस होईल व उत्तर बाजूला सत्तर ते पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस होईल बारा सप्टेंबर ते एकोणीस सप्टेंबर या कालावधीमध्ये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा दक्षिण बाजूला एक सव्वाशे मिलीमीटर पाऊस होईल व उत्तर बाजूला एक सत्तर ते पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस होईल. त्यानंतर इकडे सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये एक आपल्याला दीडशे मिलीमीटर पाऊस पाहायला मिळेल दिनांक बारा सप्टेंबर ते दिनांक एकोणीस सप्टेंबर या कालावधीमध्ये. इकडे पुणे जिल्ह्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला एक शंभर मिलीमीटर पावसाची नोंद होईल. त्यानंतर इकडे अहिल्यानगरमध्ये अहिल्यानगरमध्ये सुद्धा शंभर ते सव्वाशे मिलीमीटर पाऊस पाहायला मिळेल बारा सप्टेंबर ते एकोणीस सप्टेंबर या कालावधीमध्ये. त्यानंतर इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, जळगाव या जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी मिलीमीटर पाऊस होईल. आणि जे काही धुळे आणि नंदुरबार या जिल्हे हे दोन जिल्ह्यामध्ये एक पन्नास मिलीमीटर पावसाची नोंद झालेली दिसेल आपला बारा सप्टेंबर ते एकोणीस सप्टेंबर या कालावधीमध्ये. त्यानंतर इकडे कोकण किनारपट्टीमध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये सव्वाशे ते दीडशे मिलीमीटर पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर आता बघूया आपण दिनांक एकोणीस सप्टेंबरपासून एकोणीस सप्टेंबर हा पाऊस मान्सूनचा की परतीचा. तर शेतकरी बंधूंनो, जो काही बारा सप्टेंबरपासून ते एकोणीस सप्टेंबरपर्यंत पाऊस होणार आहे तर तो पाऊस मान्सून ट्रपचा आहे, तो पाऊस परतीचा नाही. त्यामागचं कारण असं आहे की इथे बंगालच्या समुद्रामध्ये कमी दाब क्षेत्र निर्माण झालेलं आहे आणि हे कमी दाब क्षेत्र आपल्याला इकडे ओडिसा, छत्तीसगड, आंध्र प्रदेश, तेलंगणा या मार्गे येऊन इथे महाराष्ट्रामध्ये दिनांक बारा सप्टेंबर ते एकोणीस सप्टेंबर या कालावधीमध्ये शंभर ते दीडशे मिलीमीटर पाऊस देणार आहे. पण जो काही असं काहीसा गैरसमज व्हायला लागला की हाच पाऊस परतीचा आहे का, तर शेतकरी बंधूंनो, परतीच्या पावसासाठी जे काही मेन वाऱ्याची दिशा असती ती ज्यावेळेस इथून राजस्थानच्या वायू भागामधून सुरुवात होईल त्यावेळेसच तो पाऊस परतीचा मानलेला आहे. त्या अगोदरचा जो पाऊस असतो तो तो मान्सून ट्रपचाच पाऊस असतो. तर हा परतीच्या पावसाची सुरुवात आपल्याला एकोणीस सप्टेंबर रोजी इथून राजस्थानच्या वायू भागामधून सुरुवात झालेली दिसेल आणि पुढे हा पाऊस तिथून ते जे वारे आहेत ईशान्येकडून नैऋत्य दिशेकडे वाहणारे वारे, हे वारे आपल्याला एक दिनांक पुढे पंचवीस सप्टेंबरपर्यंत मध्य प्रदेशमध्ये येईल आणि त्यानंतर हे मान्सूनचे वारे एक सप्टेंबर एक ऑक्टोंबर ते बारा ऑक्टोंबर या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये राहतील आणि त्या कालावधीमध्ये एक महाराष्ट्रामध्ये प्रतिरोधक स्वरूपाचा वादळी पाऊस होईल. त्यानंतर <clears throat> पुढे आपण म्हणजे पुढे त्या म्हणजे एकोणीस सप्टेंबरपासून जो काही पाऊस सुरू होत आहे तर हा पाऊस एक परतीचा आहे. पुढे आपल्याला वीस सप्टेंबर रोजी हे वारे आणखीन खाली आलेले दिसेल आणि वीस सप्टेंबरसुद्धा महाराष्ट्रामध्ये आपला अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळेल. एकवीस सप्टेंबरलासुद्धा तीच कंडिशन आहे. जे काही मान्सूनचे जे वारे आहेत ते झपाट्याने खाली आपल्याला एम पीकडे सरकताना दिसेल राजस्थानमधून आणि महाराष्ट्रामध्ये एकोणीस म्हणजे एकवीस सप्टेंबरसुद्धा मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, आता बघणार आहे आपण की मान्सून महाराष्ट्रामधून माघार कधी घेईल ते. तर शेतकरी बंधूंनो, मान्सूनची माघार एक माझ्या अनुभवानुसार, मी काही मागच्या पाच सहा वर्षापासून जे काही अंदाज बघतो त्याच्या अनुभवानुसार ह्या वर्षी मान्सून महाराष्ट्रामधून बारा ऑक्टोंबरपर्यंत निरोप घेईल हा माझा एक वैयक्तिक अंदाज आहे. त्यानंतर या यावर्षी सोयाबीन काढणीस पावसामध्ये घट कशामुळे होईल, तर शेतकरी बंधूंनो, जो काही सध्या कमी दाब क्षेत्र निर्माण झालेला आहे ह्या कमी दाब क्षेत्राच्या प्रभावानंतर पावसामध्ये आपल्याला मोठी घट दिसणार आहे, घट पाहायला मिळणार आहे. म्हणजे ज्यावेळेस पावसामध्ये घट होणार म्हणजे कोणतंच जर सिस्टम अनुकूल नसेल तर त्यावेळेससुद्धा जो काही मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होतो त्या टायमाला कुठलंच कमी दाब क्षेत्र किंवा जे काही बाष्पपुरवठा जर बंगालच्या समुद्राकडून जरी कमी झाला आणि अरबी समुद्राकडून जर कमी झाला तर महाराष्ट्रामध्ये जे काही प्रतिरोधक वातावरण बनायचं तर ते वातावरण तसं बनत नसतं. त्यामुळे त्यावेळेस जे काही आपली सोयाबीन काढायला येणार आहे त्यावेळेस पावसामध्ये आपला घट पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, हा होता आपला दिनांक एकोणीस बारा सप्टेंबर ते एकोणीस सप्टेंबर या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये शंभर ते दीडशे मिलीमीटर पाऊस कोण्या जिल्ह्यामध्ये होईल त्या बाबतीतला अंदाज, त्यानंतर मान्सूनचा परतीचा प्रवास कधी सुरुवात होईल त्या बाबतीतला अंदाज, पुढे सोयाबीन काढणीस पावसामध्ये घट का होईल त्या बाबतीतसुद्धा आपण सविस्तर सांगितलेलं आहे. आणि मान्सून महाराष्ट्रामधून दिनांक बारा ऑक्टोंबरपर्यंत माघार घेणार आहे हा सुद्धा आपण सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. पुढे जर आपल्याला काही वातावरणामध्ये जर बदल दिसत गेला तर तशी माहिती आपण देत राहू. आज इतकेच, नमस्कार.